अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच दिवाळीला सुरुवात होत आहे आणि दिवाळीची सुरुवात ही वसुबारसपासूनच होत असते. तर शुक्रवारी 17 ऑक्टोंबरला आपली दिवाळी सुरुवात होणार आहे, म्हणजेच रमा एकादशी दिवशी वसुबारस गोवत्सव द्वादशी या दिवशी वसुबारसपासूनच दिवाळीला आपली सुरुवात होत असते. आणि या वसुबारस दिवशी आपल्याला गायीची आणि तिच्या पिलाची म्हणजेच वासराची पूजा करायची असते. बघा, बऱ्याच ठिकाणी गोठा अजूनही गोठा आहे, गोठ्यामध्ये गाय वासरू असतात आणि त्याची पूजा केली जाते. पण बऱ्याच जणांकडे सिटीमध्ये राहत असाल तर तिथं गोशाला असते, पण काम असल्यामुळे तिथं जाणं शक्य होत नाही, तिथं जाऊन पूजा करणं शक्य होत नाही. तर या सर्वावर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये छान अशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती एकदम व्यवस्थित मिळून जाईल. बघा, आधीच्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये गाई वासरू गोठा असायचा आणि आधीच्या काळापासूनच गाई वासराची म्हणजे या वसुबारसापासून गाई वासराची पूजा केली जाते. पण आता खूप ठिकाणी असं कमी प्रमाणात गाई वासरू बघायला मिळतात. बघा, आमच्या घरी पण गाय वासरू गोठा आहे आणि दररोज गायची वासराची पूजा आमच्याकडून होते. दररोज गायीची पूजा होते, दररोज गाईला नैवेद्य, जो काही आपण दररोज स्वयंपाक बनवतो तो गाईसाठी नैवेद्य, सात्विक जे जेवण बनवतो तो गाईसाठी दररोज आमच्या घरी आणखीनसुद्धा ही प्रथा आहे की दररोज गाईला नैवेद्य दाखवायचा, गाईची पूजा करायची आणि गाईला नैवेद्य दाखवल्यानंतरच सर्वांनी जेवण करायचं. ही प्रथा आणखीनही आमच्यात आहे. पण बऱ्याच ताई ज्या सिटीला राहतात किंवा गावात पण राहतात, पण तिथं गाय नाही, गोठा नाही, मग पूजा कशी करायची? वसुबारसाच्या दिवशी गायची वासराची पूजा कशी करायची, मग त्याचं फळ आम्हाला नाही का मिळणार, असं बऱ्याच ताईंच्या मनात विचार येतात. पण बघा, जर तुमच्या इकडे गाय वासरू नसेल, गोठा नसेल तर तुम्ही गोशालामध्ये जाऊन ही सेवा करू शकतात, पूजा करू शकतात. किंवा तुम्हाला तिथेही शक्य नसेल तर तुम्ही घरीच गायची आणि वासराची पूजा करू शकतात. ती कशा प्रकारे, तुम्हाला काय करायचं आहे, वसुबारस दिवशी तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळच्या वेळेला करा. तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही पूजा करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पाटा घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि ही पूजा करण्यासाठी तुमच्याकडं गाय आणि वासराची मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडं जर गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही आवर्जून वसुबारसीच्या आधी गाय वासराची मूर्ती आणा किंवा बघा देवघरात आपण जो प्रत्येक ठिकाणी देवघरात गाय आणि वासराची मूर्ती असते, तुमच्याकडं नसेल तर तुम्ही दिवाळीसाठी वसुबारसेच्या आधीच गाय वासराची मूर्ती आवर्जून तुमच्या घरी घेऊन यावीच, जेणेकरून तुम्हाला वसुबारसे दिवशी गाई आणि वासराची पूजा करायची आहे. बघा, प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी ही पूजा आवर्जून करायला पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे, घरी जर तुम्हाला गोट्यात जाणं शक्य होत नसेल तर तुम्हाला घरीच गाई वासराची अशा प्रकारे पूजा करायची आहे. चौरंग घ्या किंवा पाटा घ्या, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरा आणि समजा तुमच्याकडे जर गाई वासराची शाडूची मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवा तुम्ही आणि सर्वात आधी 2 विड्याची पानं तुम्हाला ठेवायची आहेत, त्याच्यावर थोडंसं तांदूळ ठेवायचं आहे, हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत आणि सर्वात आधी तुम्हाला गणपतीचा अभिषेक करायचा आहे. गणपतीच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा गणपतीचा कोणताही मंत्र म्हणून तुम्ही जमलंच तर 21 वेळेस म्हणा किंवा 108 वेळेस म्हणा, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसा वेळ असेल त्याप्रमाणे गणपतीचा मंत्र म्हणून गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि नंतर ती मूर्ती स्वच्छ करून तुम्हाला ती त्या पानावर, विड्याच्या पानावर ठेवायची आहे. नंतर तुमच्याकडे जर समजा पितळेची गाय वासराची मूर्ती असेल, तुम्ही जी देवघरात ठेवतात ती जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. गाय आणि वासराच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून तुम्हाला जितका वेळ 21 वेळेस म्हणा, 108 वेळेस म्हणा, मंत्र म्हणून तुम्हाला गाईच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा स्वच्छ जल असेल तर पाण्याने करा, कोणत्याही प्रकारे तुम्ही अभिषेक करू शकतात. नंतर मग तुम्हाला गाई आणि वासराची मूर्तीसुद्धा विड्याच्या पानावर ठेवायची आहे. त्याचबरोबर एकादशी आहे, मग रमा एकादशी आहे तर तुम्हाला बालकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बालकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. दह्याने दुधाने करा, पंचामृताने करा किंवा साध्या पाण्याने करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला बालकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ करून विड्याच्या पानावर तुम्हाला ठेवून द्यायची आहे. नंतर तुपाचा दिवा लावा, धूप लावा, उदबत्ती लावा, ती ओवाळा आणि जर तुम्हाला समजा आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण ज्यावेळेस गाईची कोणती पूजा करत असतो तर बऱ्याच ठिकाणी गाईला गव्हाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. गव्हाचा नैवेद्य दाखवला जातो, हरभऱ्याच्या डाळीचा नैवेद्य दाखवलेला जातो, गूळ हरभऱ्याची डाळ अशा प्रकारे नैवेद्य दाखवला जातो. पण बघा, या दिवशी रमा एकादशी आहे, वसुबारसे दिवशी. मग गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात. मग गाईलासुद्धा एकादशीचा उपवास असतो. मग आपण गाईला गहू गहू म्हणजे खाऊ घालून किंवा हरभऱ्याची डाळ खाऊ घालून आपण <clears throat> आपल्या जीवनात आपल्याकडून काहीतरी पाप होऊ नये यासाठी त्या दिवशी आवर्जून तुम्हाला हे काम टाळायचं आहे. तुम्हाला गाईला कोणताच असा पदार्थ खाऊ घालायचा नाही जेणेकरून आपल्याला पाप लागेल, कारण गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात आणि गाईचाही त्या दिवशी एकादशीचा उपवास असतो. मग या दिवशी नैवेद्य नेमका कोणता खाऊ घालायचा बरं? तर या दिवशी तुम्ही गुळाचा नैवेद्य गाईला खाऊ घाला. बघा, गोठ्यामध्ये गेला तर गोठ्यामध्ये तुम्ही गाईला गुळाचा नैवेद्य खाऊ घाला किंवा तुम्ही जर घरी पूजा करणार असाल तर वाटीमध्ये थोडासा गूळ ठेवा, त्याच्यावर तुळशीची पानं ठेवा आणि जो तुळशीचा नैवेद्याचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणून तुम्ही गाईला नैवेद्य दाखवा. ओम 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणा, नंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, अपनाय स्वाहा, ओम ब्रह्माणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून नैवेद्य समर्पयामी असं म्हणायचं आहे. अशा प्रकारे नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. नैवेद्यावर तुळशीचं पान आवर्जून ठेवा. अशा प्रकारे बघा, गाईपासून आपल्याला खूप सारे पदार्थ मिळतात. गाईपासून आपल्याला पंचगव्य मिळतं आणि हे पंचगव्य मिळणं म्हणजे खूप महत्त्वाची मोलाची गोष्ट आहे, कारण गाई ही आपल्याला सर्व काही देते. गाईच्या दूध, जे गाईचं दूध आहे तर ते एकदम अमृत समान मानलं जातं. आपल्याला गाईपासून अमृत मिळतं, पंचगव्य मिळतं, बघा दूध मिळतं, दही मिळतं, तूप मिळतं, गोमूत्र मिळतं, शेण मिळतं आणि गोमूत्र शेणाला खूप महत्त्व आहे गाईच्या. हे सर्व काही आपल्याला गाईपासून मिळतं. मग प्राचीन काळापासूनच गाईची खूप पूजा म्हणजे या दिवशी गाईच्या या सर्व वस्तूंना खूप महत्त्व असतं आणि गाईची पूजा प्राचीन काळापासून प्रत्येक लोक करत आलेले आहेत. तर आपणही आवर्जून वसुबारस दिवशी गाई आणि वासराची, त्याच्या बछड्याची पूजा आवर्जून केलीच पाहिजे. आणि याप्रमाणे जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला गाईचा आशीर्वाद हा मिळणार म्हणजे मिळणारच. तर तुम्ही अशा प्रकारे जर संपूर्ण पूजा नीट व्यवस्थित केली तर तुम्हाला याचं संपूर्ण फळ मिळेल. तर आजची बघा, प्रत्येक ठिकाणी कसं असतं.
अजूनही खेडेगावात अशी परंपरा आहे की वसुबारशी दिवशी गाईला, त्याच्या बछड्याला स्वच्छ धुतलं जातं, त्याची पूजा केली जाते. तर आमच्या घरीही आम्हाला आणखीन पण हे सर्व काही पाहायला आणि करायला मिळतं, हे आमचं खूप भाग्य मोठं आहे. तर सर्वांनी या प्रकारे पूजा आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा. भेटू पुन्हाच अशा का नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.